हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. एकतीसावा श्लोक आपण आता वाचणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर हा चार ओळींचा श्लोक आहे. अर्जुन भगवान श्रीकृष्णांना म्हणतो आहे, आख्याहि मे को भवानुग्ररूपो नमोस्तु ते देववर प्रसीद विज्ञातुमिच्छामि भवन्तमाद्यं नहि प्रजानामि तव प्रवृत्तिम. भाषांतर: हे देवाधिदेव, कृपया मला सांगा की उग्र रूपधारी तुम्ही कोण आहात? मी तुम्हाला प्रणाम करतो. कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा. तुम्ही आदिपुरुष आहात. मी तुम्हाला जाणू इच्छितो, कारण मला तुमचे प्रयोजन माहीत नाही. शब्दशः अर्थ बघूया. आख्याही मे, मे म्हणजे अर्जुन म्हणतो आहे मला, आख्याही कृपया सांगा. आपण आख्यान हा शब्द ऐकलाय बघा. आख्यान करणं म्हणजे वर्णन करून सांगणं. तर अर्जुन भगवान श्रीकृष्णांना या श्लोकात विनंती करतो आहे की कृपा करून मला सांगा. को भवान उग्र रूपो, तर को भवान, को म्हणजे काय आहे कोण, भवान म्हणजे तुम्ही, उग्र रूप, तर उग्र रूपधारी तुम्ही कोण आहात? तर आख्याही मे को भवान उग्र रूपो म्हणजे हे उग्र रूपधारी तुम्ही कोण आहात हे मला कृपा करून वर्णन करून सांगा. दुसऱ्या ओळीत अर्जुन भगवंतांना म्हणतो आहे नमः अस्तु ते, म्हणजेच काय आहे नमोस्तु ते. नमोस्तु म्हणजे नमस्कार असो, ते म्हणजे तुम्हाला. हे भगवंता मी तुम्हाला प्रणाम करतो. देववर, भगवंतांना काय म्हटलंय देववर, वर म्हणजे श्रेष्ठ, देववर म्हणजे देवान, देव अधिदेव म्हणजे देवतांचेही देव, देवतांना सुद्धा नियंत्रण करणारे, देवतांना सुद्धा आश्रय प्रदान करणारे असे भगवंत आहेत, ते देवांचेही देव आहेत. त्यांना दुसऱ्या ओळीत शेवटी अर्जुन म्हणतो आहे प्रसीद, प्रसीद म्हणजे प्रसन्न व्हा, कृपा करून हे भगवंता तुम्ही माझ्यावर प्रसन्न व्हा.
आणि तिसऱ्या ओळीत अर्जुन भगवंतांना म्हणतो आहे विज्ञातुम इच्छामी भवंतम. विज्ञातुम, विज्ञातुमचा शब्दशः अर्थ बघितला तर म्हटलं आहे जाणण्यास. इच्छामी म्हणजे मी इच्छा करतो, भवंतम म्हणजे तुम्हाला, तर मी तुम्हाला जाणू इच्छितो. भगवंतांबद्दल अर्जुन इथे म्हणतोय आद्यम. आद्यम म्हणजे काय? तुम्ही आदी पुरुष आहात. आणि पुढे नही प्रजानामी तव प्रवृ प्रवृत्तीम. तर न ही, न हीचा अर्थ काय आहे? न म्हणजे नाही, ही म्हणजे निश्चितच, प्रजानामी, प्रजानामी म्हणजे मी जाणतो, तव प्रवृत्तीम म्हणजे तुमचं प्रयोजन. तर अशा प्रकारे अर्जुन भगवंतांना म्हणतो आहे की मी तुमच्याबद्दल जाणू इच्छितो कारण मला तुमचे प्रयोजन माहिती नाही. तर इथे जो दुसऱ्या ओळीतला शेवटून तिसरा शब्द आहे प्रजानामी, तो जरा आपण जाणून घेऊया शब्द. तर जानामी म्हणजे काय? जाणणे. प्रजानामी म्हणजे नीटपणे जाणणे. पण इथे अर्जुन म्हणतो आहे न ही प्रजानामी म्हणजे हे भगवंता मी नीटपणे जाणू शकत नाहीये. म्हणजे अर्जुन भगवंतांना म्हणतोय मला समजत नाहीये की हे भगवंता तुम्ही या सर्व योद्ध्यांना या विश्वरूपामध्ये अशा प्रकारे का बरं खात आहात, का बरं असं जिभल्या चाटत रक्त पीत आहात, जिभा चाटत आहात, ओठ चाटत आहात, कृपा करून मला सांगा, वर्णन करा, अशी प्रार्थना अर्जुन या एकतीसाव्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांना करतो आहे.
तर आज आपण या श्लोकाचे शब्द समजून घेतले आहेत. आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.